हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं आज सकाळी सकाळी आपल्या व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज सकाळी लवकर मी डब्याची तयारी करत होते, कारण आज लवकर शाळेत जायचं होतं. तर मी बाजूला लावलेला आहे हरभऱ्याची उसळ करण्यासाठी लावलेली आहे मी, आणि इथे चपात्या करून घेते. बऱ्याच जणी म्हणतात की चपात्या तू फास्ट करते, तव्यावरती चपाती होण्याआधी चपाती शिजलेली असते. तर या गोष्टीची सवय झालेली आहे मला, पटापट चपाती लाटून होते. जर लक्षपूर्वक केलं तर ॲट अ टाईम 2 तव्यांवरती सुद्धा चपात्या करू शकते. इतका छान स्पीड आलेला आहे आत्ता मला. आणि चपाती फार सारखी सारखी पलटी करत बसत नाही मी, एकदा पटकन करून मोकळी होते. तर एका साईडला भाजी शिजलेली आहे, चहासुद्धा उकळलेला आहे, चपातीसुद्धा झालेली आहे. त्यानंतर आता बाकीच्या गोष्टी आवरून घेते आणि थोड्या वेळाने भेटेन मी तुम्हाला. पटापट आवरायचं आहे. आज खूप छान इंटरेस्टिंग ब्लॉग मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर तुम्हाला इथे कबुतरांचा आवाज येतच असेल. सकाळी सकाळी खूप छान नजारे असतात इथे. आज खूप छान मी व्हिडिओ शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
गेले त्याच्यात.
इथे बघू शकता बस स्टॉपला आम्ही उभे आहोत, भरपूर गर्दी आहे आणि पाठीमागून येणारा पक्ष्यांचा आवाज ऐका.
2-3 हा काय करतो, तो 3 दिवसाचं आहे ना, स्वतःची पण हजेरी तिथपर्यंत लावतो. वरती ते लावली त्याच्यामध्ये काय वाद नाही. स्वतःची हजेरी लावून 2-3 दिवसामध्ये प्लस नंतर किती 2 दिवस आहे स्वतः यायला चालू करतो.
तर इथे सगळे टक लावून बसची वाट बघत होते. पक्ष्यांचा आवाज खरंच खूप सुंदर येत होता आणि आजचं दृश्यच खूप छान होतं.
गोपी.
बसमध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी होती. या बसला असतेच, कारण ज्या टायमिंगला आम्ही जातो त्या टायमिंगला स्कूलचं टायमिंग असतं बऱ्याच, त्यामुळे बऱ्याच प्रमाणात सकाळच्या बसला गर्दी असते. पण आम्ही पहिल्याच स्टॉपला बसत असल्यामुळे बऱ्याचदा जागा मिळून जाते पटकन, त्यामुळे जागेचा काही प्रॉब्लेम होत नाही. जसं की मी तुम्हाला सांगितले इंटरेस्टिंग ब्लॉग, तर हे तुम्ही बघू शकता बाहेरचे दृश्य इतके सुंदर आहेत की सांगता सोय नाही, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकताय अगदी सुंदर सुंदर असे नजारे होते. त्यानंतर आम्ही पोहोचलो आमच्या बस स्टॉपला, जिथे स्कूल बस येते तिथे.
त्यानंतर स्कूल बसमधून सुद्धा इतके सुंदर दृश्य दिसत होते ना मला की ते व्हिडिओ घेण्याचा मोहच मला आवरत नव्हता असं तुम्ही म्हणू शकत असाल. बघू शकताय ती सगळी हिरवी झाडं, मस्त असे ढग आणि तो उगवणारा सूर्य त्या ढगांच्या पाठीमागे, ढगांच्या आड लपलेला, इतकं सुंदर दृश्य, खूपच मस्त वाटत होतं. त्यानंतर वर्गात शिवमचा मस्त असा अभ्यास चालू होता. खरं तर मला शिवमचा व्हिडिओ घ्यायचा होता, पण शिवमच दिसेना तिथे, कारण स्वरूपच्या मागे शिवम होता. तुम्हाला दिसला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तिथून निघाल्यानंतर अभ्यास वगैरे झाला, शाळेची सुट्टी झाली. तुम्ही ते बघू शकताय की इथे मेट्रोचं काम सुरू आहे. बरेच दिवस झाले, बरेच महिने झाले सुरू आहे. कधी पूर्ण होईल काय माहिती, पण मेट्रोचं काम चालू असल्यामुळे बऱ्याच प्रमाणात ट्रॅफिक असते. पण सिग्नल सुटल्यामुळे आत्ता ट्रॅफिक नव्हतं. बऱ्याच प्रमाणात काम चालू आहे इथे. आणि आत्ता मी जिथे पोहोचली तिथे स्टेशन होतं आहे. हा पुणे विद्यापीठचा एरिया आहे. तिथे स्टेशन होतं वाटतं, त्यामुळे इतक्या प्रमाणात तिथे काम चालू आहे. त्यानंतर बघू शकताय समोर, मला माहीत नाही आज काय होतं ते, पण खूप सुंदर मस्त असे दृश्य दिसत होते. व्हिडिओ घेण्याचा मोह आवरेन का मला सांगा बरं, किती सुंदर व्ह्यू आहेत ते. त्यानंतर मग आम्ही बस स्टॉपला पोहोचलो. आज शिवमचे बाबा घ्यायला आलेले होते, त्यामुळे खरंच खूप बरं वाटलं, खरंच खूप छान वाटलं. कदाचित एवढा पूर्ण आठवडा ते आम्हाला घ्यायला येतील. त्यानंतर आम्ही तिथून गेलो. आम्हाला शिवमसाठी वह्या पुस्तकं घ्यायचे होते, म्हणजे वह्या घ्यायच्या होत्या, तर त्या वह्या घेण्यासाठी गेलो होतो आम्ही. तर चिंचवडमध्ये शिखर स्टेशनरी म्हणून आहे, तिथे बऱ्यापैकी चांगल्या रेटला स्टेशनरी मिळते, त्यामुळे मग तिथे गेलो. आणि घरी आल्यानंतर पंचायत झाली ना बाबा, काय ती पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर इतक्याशा वह्या वगैरे घेऊन मग आम्ही घराकडे निघालो. पण घराकडे जाण्याआधी शिवमच्या बाबांना थोडंसं काम होतं, ते काम करून मग पुढे जाणार होतो आम्ही. तर ते काम काही आज होणार नव्हतं, त्यामुळे त्यांच्याशी बोलणं करून घेतलं आणि मग शिवमच्या बाबा आणि आम्ही परत घरी येण्यासाठी निघालो. पण घरी येऊन बघते तर काय लाईटच नाही. मला वाटलं आत्ताच येईल, तेव्हाच येईल, केव्हाच येईल, पण लाईट काही आली नाही. मग अंधारातच स्वयंपाक करण्याची तयारी केली. तर इथे मस्त असा दिवा लावून घेतलेला आहे. बऱ्याच दिवसानंतर दिव्यावरती स्वयंपाक करते मी, पण अंधारात काही गोष्टी खरंच कळत नाहीत. आता लाईटीची सवय झालेली आहे. तर म्हटलं काय करावं काय करावं, तर वरणफळ बनवत होती मी इथे. तर त्यासाठी बऱ्याचदा मिरच्या मिक्सरला फिरवून मग टाकत असते, पण आज लाईट नसल्यामुळे मग मी कापूनच घेतल्या. छान जिरे, मोहरी, मिरची, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीरचा तडका देऊन जर तुम्ही डाळ बनवलीत ना तर खूप छान लागते. तर इथे बघू शकत असाल मी मस्त अशी डाळ बनवून घेतलेली आहे, छान अशी फोडणी देऊन घेतली आहे. पण लाईट नसल्यामुळे तुम्हाला काही गोष्टी मला क्लिअर दाखवता येत नाही आहे. तर मस्त अशी डाळ झालेली आहे. इथे मी पीठ भिजवून ठेवलेलं आहे. आता याच्या चकोल्या करून घेणार आहे मी आणि ते तेलात आपलं डाळीमध्ये टाकणार आहे. तर तुमच्याकडे वरणफळ कशी करतात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर त्यानंतर जेवण वगैरे सगळं काम आवरून घेतलं. बराच उशीर व्हायला आलेला होता, पण शिवमच्या ज्या मी वह्या आणलेल्या होत्या त्याच्यावरती नावं वगैरे टाकून घ्यायची होती, स्टिकर लावायचे होते. खरं तर ती वही कशाची आहे हे थोडं स्पष्ट अक्षरात लिहून चिकटवून त्याचं नाव मोठ्या अक्षरात लिहून आणि मग आतमध्ये नावं टाकायचं काम चालू होतं. म्हणजे आमच्या वेळेस तर वह्यांना कव्हर टाकणं, त्यानंतर जर कव्हर मिळाल्या नाही तर न्यूजपेपरची कव्हर लावणं, ही सगळी कामं करायला लागायची. पण आता ह्या मुलांना बरंच सोपं झालेलं आहे. डायरेक्ट खाकी कव्हरच्या वह्याच येतात.
डबल खर्च होत नाही. मी ह्या एक्स्ट्रा काही वह्या आणलेल्या आहेत ज्या मला शिवमकडून घरी अभ्यास करून घेण्यासाठी लागणार आहेत. त्यानंतर शिवमने कंपासमध्ये बऱ्यापैकी घाण केली होती, मी ती स्वच्छ करून घेतली, बॅग भरून घेतली. चला तर मग मैत्रिणींनो, मला अजून शिवमची बॅग वगैरे भरायची आहे, भरपूर कामं पडलेली आहेत अजून. पण आता बाकीचा ब्लॉग मी उद्या सकाळी तुमच्यासोबत शेअर करेन. पण आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.